1. शिवलीलामृतचा पहिला अध्याय रोज वाचला असता सद्गुरूंची कृपा होईल, सर्व काम सन्मार्ग मिळेल, मार्गी लागतील. 2. शिवलीलामृतचा दुसरा अध्याय वाचला असता शिवाची भक्ती वाढेल, उपासना घडेल, कृपा राहील आणि पुण्य मिळेल. 3. तिसरा अध्याय रोज वाचला असता सन्मार्ग मिळेल, पापाचे क्षालन होईल आणि तीर्थयात्रा घडतील. 4. चौथा अध्याय रोज वाचला असता शिवपूजनाचे उत्तम फळ मिळेल, परचक्र आपत्ती टळेल. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी नक्कीच असेल. 5. पाचवा अध्याय रोज वाचला असता संकटे टळतील, शिवा आराधना वाढेल आणि गतवैभव पुन्हा मिळेल. 6. सहावा अध्याय रोज वाचला असता शिवा उपासनेने वैधव्य टळेल, स्त्रियाचे परम कल्याण होईल, प्राण संकटातून रक्षण होईल. 7. सातवा अध्याय रोज वाचला असता भस्माने मृत्यूवर मात करता येईल, शिवकृपा सदैव राहील. 8. आठवा अध्याय रोज वाचला असता शंकरावर पूर्ण श्रद्धा बसेल, संकटातून सुटका होईल. 9. नववा अध्याय रोज वाचला असता पूर्वजन्मी स्मृती येईल आणि उद्धार होईल. 10. दहावा अध्याय रोज वाचला असता उमामहेश्वराचा कृपा आशीर्वादाने सौभाग्य प्राप्ती व प्रिय व्यक्तीची पुन्हा भेट होईल. 11. 11वा अध्याय रोज वाचल्याने नित्यपारायणाने अपमृत्यू टळेल, शिवलोक प्राप्त होईल आणि मान सन्मान मिळेल. 12. 12वा अध्याय रोज वाचला असता मृत आत्म्याला सदगती मिळेल, बाहेरचा त्रास राक्षस बाधा होणार नाही. 13. 13वा अध्याय रोज वाचल्याने दीर्घ मुदतीची कामे यशस्वी होतील, मार्गी लागतील, अध्यात्म ज्ञान प्राप्त होईल आणि मूल मुलीचे विवाह जमतील. 14. 14वा अध्याय रोज वाचला असता अतिथीचा सत्कार घडेल, विद्या प्राप्त होईल, शिवदर्शन होईल आणि कृपा होईल. सूचना: शिवलीलामृतचा 15वा अध्याय वाचला पाहिजे असा नियम नाही. 14 अध्याय वाचलं तरी पारायण घडते. शिवलीलामृतचे सलग 7 पारायण केल्यानंतर बरीच कामे मार्गी लागतात, बरेच लोकांना अनुभवही आहे. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास ही व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.